अहो, इकडे बघा.
हम्म, दाल में कुछ काला लगता है. हेच आवडलं ना मॅडम तुम्हाला?
हो, खूपच सुंदर आहे नेकलेस.
काय सर, तुमच्या बायकोला शोभून दिसेल हा नेकलेस.
बायको कोणाची आहे?
अहो नाही हो सर, याचं काय ऐकता? आम्ही तर मित्रमैत्रिणी आहोत.
झोला झोले रे बाबा, यहाँ पे सब गोल है.
सर, काका, ह्या नेकलेसची प्राइस किती आहे?
लक्ष नाही तुमचं? काही तब्येत बरोबर नाही का तुमची?
हां, हे घ्या sir. Madam thank you.
Thank you.
आबा तुम्ही बसा, हां मी दाखवतो त्यांना. हां बोला मॅडम. मग काय मॅडम, कोणता आवडला?
हा मला आवडला. काय प्राइस आहे याची?
हा एक हजार रुपयाचा आहे. हो, मी थोडंफार डिस्काउंट पण करून देईल तुम्हाला याच्यात. छान सेट आहे हा, मग शोभून पण दिसेल तुम्हाला. त्या मी पॅक करून घेतो.
हो.
हां
अगं आपण इथं काही घ्यायला आलोय का? इथून काही निघायचा विचार कर ना.
आयडिया, त्यांना असं सांगूया की तुम्ही तुमचं पैशाचं पॅकेट घरीच विसरून आले. चांगली आयडिया आहे ना?
सर, बिल कोणाच्या नावाने करायचं?
बिल ते काय होऊन गेलं, माझं पाकिट राहून गेलं आहे घरी. तर एक दहा मिनिटात मी पैसे घेऊन येतो आणि तुम्हाला देऊन टाकतो. त्याशिवाय तुम्ही नेकलेस पॅक करू नका.
चालेल, तुम्ही एक काम करा, मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
हो
हां, मी लिहून घेतो ना मोबाईल नंबर.
चालेल, एक दहा मिनिटात आलो मी.
हां, किती वेळात याल तुम्ही परत? बरं चालेल, मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
निघायचं? हो हो
चालेल, मी तुम्हाला एक दहा मिनटात येत आहे ना, मी तुम्हाला फोन करतो.
चालेल. हो चालेल.
का हो आबा, काय झालं तुम्हाला? तब्येत बरी नाही का तुमची?
तब्येत बरी आहे रे, पण ते कस्टमर आले होते ना, सुरुवातीला मला ते म्हणाले की आम्ही बहीण भाऊ आहे. मग तू जेव्हा चहा आणायला गेला ना तेव्हा ते मी त्या मॅडमला विचारलं, मॅडम नेकलेस आवडला ना? तर त्या म्हणाल्या आवडला मला नेकलेस. मग मी त्या माणसाला विचारलं की तुमच्या बायकोला नेकलेस अगदी शोभून दिसेल. त्यावेळेस तो म्हणतो कसं माहिती, अरे बायको कोणाची आहे?
अरे बापरे.
त्यावेळेस मला जरा डाऊट आला की हे बहीण भाऊ नाही आहेत, काहीतरी झोल आहे झोल, सगळं गोल गोल आहे बघ, डावा डोल आहे. हम्म. बर तू आता असं कर, स्टॉक घेऊन टाक. का स्टॉकच्या अगोदर आपण असं करू ना, जेवून घेऊ मग स्टॉक घे.
चालेल, मग आपण जेवून घेऊ आपण, कारण मलाही भूक लागली फार.
चालेल चालेल.
हां, आणि मग स्टॉक घेऊ मग.
हो चिरंजीव, सुनबाईंनी आज स्वयंपाक खूप छान बनवला हा, मनापासून जेवलो बघा.
हो आबा, हो मी पण अर्धी पोळी जास्ती खाल्ली आज.
हो का?
हां.
बरं बरं.
सर नमस्कार.
नमस्कार.
छान आहेत नेकलेस.
नेकलेस तर छानच आहे, पण तुम्हाला काय घ्यायचं आहे ते बोला.
सर मला नाही, पण माझ्या पत्नीला नेकलेस घ्यायचा आहे. परंतु एक अट आहे. म्हणजे लग्न झालेल्या माणसांची अवस्था काय असते सर तुम्हाला तर चांगल्याच प्रकारे माहीत असेल. म्हणजे प्रश्न असा आहे सर, काय झालं, माझी जी बायको आहे तिने तिच्या मैत्रिणीचा हार बघितला, नेकलेस, आणि तो नेकलेस इथला नसून तो ॲब्रॉडचा आहे. आणि प्रश्न असा आहे की तो खूप कॉस्टली आहे आणि सर माझी ती घेण्याची ऐपत नाही. म्हणजे म्हणायचं वैशिष्ट्य का ते माझा बिझनेस अपडाऊन चाल चालू आहे थोडासा. आता बिझनेसविषयी तर तुम्हाला बऱ्यापैकी माहीतच असेल. तर मला एकच अट आहे तुमच्याकडून का ते जो नेकलेस असेल तुमच्याकडे, जर दहा हजाराचा असेल लाख रुपये सांगा, लाखचा असेल तर दोन लाख सांगा.
म्हणजे काय आहे, तिचा हट्ट पण पूर्ण होईल आणि माझ्या मागे नेहमीचा जो भुंगा आहे तो कमी होईल. तर कृपा करून प्लीज मला तेवढं सहकार्य तुमचं हवं आहे.
बोला मग आता मी काय मदत करू शकतो तुम्हाला?
मी छोटीशी मदत हवी आहे फक्त तुमची. म्हणजे मी तर तुम्हाला जे सांगितलं आहे त्याचं मग अमाऊंट डबलनी सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो नेकलेस इथला नसून ॲब्रॉडचा आहे किंवा दुबईचा आहे असं सांगा प्लीज.
बरं बरं
म्हणजे तिचा त्रासही मला होणार नाही प्लीज.
ठीक आहे, या तुम्ही बायकोला घेऊन.
बरं, येतो मी. धन्यवाद साहेब, हां, धन्यवाद.
काय झालं आबा?
अरे आज कसे विचित्र विचित्र लोक येत आहेत.
विचित्र. आता काय झालं?
तो पहिला कस्टमर येऊन टाइमपास करून निघून गेला. आता हा बायकोला घ्यायला गेलाय आणि मला म्हणतो कसा, माझ्या बायकोला नेकलेसची जास्त किंमत सांगा. त्याच्या बायकोच्या मैत्रिणीने दुबईवरून हार आणला. आता त्याची बायको म्हणते मला पण दुबईचा नेकलेसच हवा. त्यांनी त्याच्या बायकोला काय सांगितलं, इथे असं दुकान आहे जिथे दुबईचे नेकलेस मिळतात. आता तो बायकोला घेऊन येतोय.
येऊन दे ना आबा, आपलाही धंदा होतोय. त्या बिचाराचा काही प्रॉब्लेम असेल त्याचा सॉल्व्ह होतो. चालेल, येऊन द्या आबा त्यांना. थोडं स्टॉकचं बघून.
हो
अहो, खूप छान छान नेकलेस आहे तिथे.
हां, हो ना.
मॅडम बोला, काय पाहिजे तुम्हाला?
सर, ते दुबईचे नेकलेस आहेत ना तुमच्याकडे, ते दाखवा.
बर आहे ना, या मागे आहे.
हां मॅडम, पण कशी नेकलेस दाखवून?
साधे सिंपल दाखवा सर.
नाही, ते दुबईवाले नेकलेस दाखवा ना सर.
हो चालेल ना.
अय्या, खरंच तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करतात? खरंच मला दुबईचा नेकलेस घेऊन देणार आहे?
हो मग, आता बायको म्हटल्यावर तर हट्ट पूर्ण करायलाच पाहिजे ना, नाही तर आमचं सगळं खाणं पिणं बंद.
इश्य, असं काय बोलताय?
हो मग.
बघा मॅडम, हा एक अँटिक पीस आहे, दुबईचा आहे. मॅडम, हा महाराष्ट्रातला पीस नाही आहे, हा दुबईचा एक अँटिक पीस आहे.
अहो, आपल्याकडे एवढे पैसे आहेत का?
अगं तुला आवडलंय ना, कशाला काळजी करते, मी आहे ना, घे.
करा पॅक सर.
अहो, ते बिल बनवायचं आहे, इकडे या.
याची दहा हजार रुपये किंमत आहे. हा महाराष्ट्रातला पीस नाही, कलकत्त्याचा अँटिक पीस आहे.